ते आजच्या मॅटरची असणारी सुनावणी झाली, त्या ह्याच्यामध्ये आम्ही असणाऱ्या दोन गोष्टी मांडल्या. एक म्हणजे कायद्यामधली तरतूद जी आहे ती अपुरी आहे आणि कायद्यामधली तरतूद अपुरी असल्यामुळे ती पूर्ण करणं ही गरजेची आहे. किंवा कोर्टाने त्यावरती असणारा ऐकून घेतलं आणि पूर्ण झाली पाहिजे, असली पाहिजे असं त्यांनी मत त्या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. दुसरं जे आहे ते SITच्या संदर्भातलं आम्ही असताना मांडलं आणि ही SIT कोर्टाने स्थापन केली पाहिजे, त्याच्यावरती ही कोर्टाने असणारा ऐकून घेतलं. तिसरा असा मुद्दा त्याच्यामध्ये की शासनाने जी CIDची कमिटी नेमली होती त्यांनी असताना म्हटलं की आम्ही असा अहवाल तयार केलेला आहे, परंतु कोर्टाने मनाई केल्यामुळे आम्ही असा तो फायनल केलेला नाही. ते आम्ही कोर्टाला असं म्हणालो की सोमनाथ सूर्यवंशी जे आहेत हे ज्या दिवशी वारले त्या दिवशी ते कोर्टाच्या कस्टडीमध्ये होते, त्याच्यामुळे त्यांना असणारा न्याय कोर्टानेच त्या ठिकाणी दिला पाहिजे. त्याच्यामुळे जी काही इन्क्वायरी होईल ती इन्क्वायरी SITने केली पाहिजे आणि त्याच्यावरती मॉनिटरिंग केली पाहिजे कोर्टानेच. कोर्टाने आमचं म्हणणं ऐकून घेतलं, दुसऱ्या बाजूचे पण ऐकून घेतलं आणि ऑर्डर करण्यासाठी त्यांनी मॅटर रिझर्व्ह केलेला आहे. त्या लवकरात लवकर ऑर्डर येईल असं मी त्या ठिकाणी मानतोय. म्हणजे एक SITच्या संदर्भातली ऑर्डर येईल आणि दुसरं नियमावली म्हणजे कायद्यामध्ये जी तरतूद कमी आहे ती भरून काढणारी नियमावली कोर्टामार्फत करायची की न करायची याच्या संदर्भातला निर्णय.
ती तरतूद जी म्हणताय तुम्ही काय
पण आता SIT आता कधीपासून कोर्टाच्या मार्गदर्शनाखाली काम करत असं?
नाही, अजून नाही. जोपर्यंत नियमावली होत नाही तोपर्यंत पुढची कारवाई नाही. तेव्हा आता या दोन मुद्द्यांवरचा सुप्रीम हायकोर्टाचा निर्णय आला की मग ह्या दोन्ही गोष्टी सुरुवात होतील असं मी त्या ठिकाणी मानतोय.
आता तपास सुरू आहे, तपास सुरू आहे नाही आहे, आता काय आहे?
मान्य केला तर, मान्य केला, मान्य तपास नाही, सुरुवात आहे. याचं कारण की कोर्टाच्या अखत्यारामध्ये असल्यामुळे आम्ही म्हटलंय की पोलिसाला चौकशी करण्याचा अधिकार नाही. त्याच्यावरती गंभीर गंभीर कोर्ट होतं आणि निर्णयामध्ये आपण याचा विचार करू असं त्यांनी त्या ठिकाणी म्हटलेलं आहे.
ही तरतूद जी म्हणताय तुम्ही नियमावली, सस्पेंड डेथ झाल्याचीच नियमावली.
नाही, एक असं आहे की आर्टिकल सेक्शन 196 BBNS याच्यामध्ये कस्टोडियल डेथ झाला तर मॅजिस्ट्रेटने इन्क्वायरी करावी इथपर्यंत तरतूद आहे. पण मॅजिस्ट्रेटने इन्क्वायरी केल्यानंतर त्याचं पुढे काय याच्या संदर्भातला कायदा सायलंट आहे. तो सायलंट कायदा ऍक्टिव्ह करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही कोर्टाला असं म्हणालो की तुम्ही नियमावली तयार करा आणि ही नियमावली तयार करायला कोर्टाला अधिकार आहे. तेव्हा या सगळ्या मुद्द्यांवरती मला वाटतं जजमेंटमध्ये चर्चा होईल आणि पॉझिटिव्ह निर्णय येईल असा मी त्या ठिकाणी मानतोय.
संपली ऑर्डर.
हिअरिंग संपली, हिअरिंग संपली, क्लोज फॉर ऑर्डर झाली.
पण दादा, ही जर ऑर्डर झाली आणि तुमच्या बाजूने जर पॉझिटिव्ह झाली तर ही देशभरात लागू होईल.
हे माझं म्हणणं असं आहे की देशभरातल्या कस्टोडियल डेथसाठी उपयोग होणार आहे. हा फक्त इथेच नाही तर देशभराच्या कस्टोडियल डेथसाठी हा उपयोगात होणार आहे, कारण का मग सगळ्यांना ती फॉलो करावी लागेल.
एक थोडा वेगळा प्रश्न आहे. मुंबईमध्ये आज अपघात झाला, तुम्ही ट्विट पण केलाय.
तुम्ही ट्विट पण केलं.
मुंबईमध्ये लोकलचा अपघात आणि त्यात 5 लोकांचा मृत्यू झाला. मुंबईमध्ये लोकल बंद पडणं हा काही आता नवं राहिलेलं नाही. खूप अपघात होत आहेत. प्रशासन, रेल्वे विभाग कुणीच गंभीर दिसत नाही. लोक सातत्यानं मागतात.
ते मुळात असं आहे की वरचं सरकारच गंभीर नाही तर खालचं सरकार काय गंभीर राहणार? त्याच्यामुळे तव्यावरची भाकरी ही उलटली नाही तर ती करपते, हे लोकांनी डोक्यात ठेवलं पाहिजे आणि वागलं पाहिजे.
पण ही घटना म्हणून तिच्याकडे फक्त बघून सोडून देऊ नये असं तुमचं मत आहे.
ते माझं म्हणणं असं आहे की त्याच्यामध्ये नाही, तुम्हाला असणारा बेसिकली कुठल्याही सरकारला त्याच्या पायावरती उभं करणं आणि त्याला टोचवरती ठेवणं ज्याला आपण म्हणतो ती गरज आहे. ती गरज मला वाटतं ज्यावेळेस तुम्ही भाकरी उलटत नाही त्यावेळेस ती परिस्थिती येते. Thank you.
ही बाकी उलटवण्यासाठी वंचित काही महापालिकेची आघाडी करणार आहे?
Thank you.